नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अगदी नवीन लहान छत्तीस उखाणे आज आपण वटपोर्णिमा स्पेशल पाहणार आहोत. सर्व स्त्रियांना सोपे वाटतील असे एकदाच ऐकताच लक्षात राहतील. चला तर मग सुरू करूया. एक. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला, सातही जन्मी मिळू दे टिंबटिंब रावांसारखे पती असे मागणे आहे आजच्या दिवशी देवाला. दोन. बोलत असतानाही होते मी मग्न, टिंबटिंब रावांसारखे पती भेटू देत सात जन्म. तीन. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते, टिंबटिंब रावांना शंभर वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. चार. वडाची पूजा करते ठेवून निर्मल मन, टिंबटिंब रावांचे नाव घेत आज आहे वटपौर्णिमेचा सण. पाच. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. सहा. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास, टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. सात. वटपौर्णिमेच्या दिवशी पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरते, टिंबटिंब रावांचे नाव घेत वटपौर्णिमा आहे म्हणून मी लाजते. आठ. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, टिंबटिंब रावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. नऊ. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, टिंबटिंब रावांच्या जीवनात सदैव असू दे केवळ माझ्यासाठीच जागा. दहा. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला, टिंबटिंब रावांचे नाव घेते वटसावित्रीच्या सणाला. अकरा. कांजीवरम साडी बनारसी खण, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज आहे वटसावित्रीचा सण. बारा. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, टिंबटिंब रावांच्या संगतीने करेन मी कुटुंबाचे संगोपन. तेरा. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी, टिंबटिंब रावांची होईन मी साता जन्माची राणी. चौदा. सुवासिनीचा मेला जमला वटपौर्णिमेसाठी, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. पंधरा. श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग, टिंबटिंब राव नेहमीच राहू देत माझ्या संग. सोळा. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनीसाठी मोठा सण, टिंबटिंब रावाने जिंकले पहिल्यांदाच भेटीत माझे मन. सतरा. थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन ऐकण्यासाठी आज सर्वजण गोळा. अठरा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, टिंबटिंब रावांसोबत ऐकणार मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. एकोणीस. झाडं तोडून निसर्गाला देऊ नका त्रास, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेसाठी खास.
वीस. सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा, टिंबटिंब रावांना कधीही नको होऊ दे व्यवसायात तोटा. एकवीस. वटपौर्णिमेसाठी आज नेसले नवीन साडी, टिंबटिंब रावांनी आज घेतली माझ्यासाठी नवीन गाडी. बावीस. टिंबटिंब रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा, सण आहे आज वटपौर्णिमेचा. तेवीस. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण, टिंबटिंब रावांचे नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. चोवीस. पावसाच्या चाहुलीने होते पक्षाचे कुंजन, टिंबटिंब रावांचे नाव घेते आणि करते वडाचे पूजन. पंचवीस. वटपौर्णिमेला जमल्या सर्व महिला खेळूया गेम, टिंबटिंब रावांचे प्रेम आयुष्यभर राहू दे सेम. सव्वीस. आज वटपौर्णिमेला आणले बाजारातून फणसाचे गरे, टिंबटिंब रावांचे नाव घेते सुखात राहू दे सारे. सत्तावीस. देव बनवतो साता जन्माची गाठ, टिंबटिंब रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे सात. अठ्ठावीस. पावसाच्या सरीने सुखी झाले पक्षी, टिंबटिंब रावांचे नाव घेते तुम्ही सर्वजण साक्षी. एकोणतीस. आज देवाकडे मागणे मागते पूर्ण होऊ दे तुमच्या सर्व इच्छा, टिंबटिंब रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तीस. वटपौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात, टिंबटिंब नाव घेते टिंबटिंबच्या अंगणात. एकतीस. जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, टिंबटिंबचे नाव घेताना धागा धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. बत्तीस. मान राखून तुमचा मैत्रिणीनो घेते मी उखाणा, पण टिंबटिंब नाव घ्यायला लागतो बा मला बहाणा. तेहतीस. सागर तेथे सरिता कवी तेथे कविता, टिंबटिंबचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. चौतीस. करता करविता परमेश्वर त्यावर टाकते मी भार, टिंबटिंबचे नाव घेते कर देवा संसाराची नौका पार. पस्तीस. गुलाबापेक्षा नाजूक दिसते शेवंती, टिंबटिंबला दीर्घायुष्य मिळो हीच ईश्वराला वटपौर्णिमेच्या दिवशी विनंती. छत्तीस. भर जरी जा साडीला जरतारी खण, टिंबटिंबचं नाव घेते आज वटपौर्णिमेचा सण. अशा प्रकारे आपण अगदी नवीन लहान छत्तीस उखाणे वटपौर्णिमा स्पेशल आणि सर्व स्त्रियांना सोपे वाटतील असे, एकदाच ऐकतील लक्षात राहतील असे उखाणे आज आपण पाहिले. तर हे उखाणे तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस् या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.